अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला कालभैरवाष्टक जयंती, त्यांच्या जन्मदिवशी कोणती सेवा करायची, काय करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कालभैरव देवता हे अतिउग्र देवता आहे तसं नाही. कालभैरवाष्टक किंवा कालभैरव देवता हे खूप महादेवांचे अवतार आहे. आणि कालभैरव जयंती आहे ती 23 तारखेला आहे. कालभैरवच्या जयंतीच्या दिवशी शनिवार आहे. त्या दिवशी आपण जवळच्या कालभैरवच्या मंदिरामध्ये जावं. जाताना तुम्ही काय नैवेद्य घेऊन जायचा? बाजरीची भाकरी असेल, वांग्याचं भरीत असेल, परत शेंगदाण्याची चटणी असेल, हे तुम्ही घेऊन जाऊ शकता कालभैरवांना. कालभैरव हे जे दैवत आहे ते महाकाल आहे. तो खूप जण म्हणतात, दादा आम्ही कालभैरवच्या मंदिरात जातो, मग तिथं खूप जण दारू असेल हे त्यांना वाहत असता. मग कालभैरवनाथ आहे, महाकालला तुम्ही जर गेलं दारूचा टँकरचा टँकर असतो. पण आपण प्रत्येकाची भावना असते बघा, प्रत्येकाची भावना असते, कोणी कोणी दारू वाहतं, पण आपण कालभैरवला आपण काय व्हायचं आहे, आपण त्या दिवशी कालभैरवला घरच्या बाजरीची भाकरी, बाजरी असेल ती दळून आणा. दळून आणल्यानंतर त्याची बाजरीची भाकरी करा छानपैकी, मनापासून करायचं. कधी कधी देवाला करायचं ना तर मनापासून करायचं. तर बाजरीची भाकरी आणा, घरची असेल तर अतिउत्तम. त्याची बाजरीची भाकरी करायची, एक करा, दोन करा, ठेचा करा, वांग्याचं भरीत करा आणि हे सगळं कालभैरवांना घेऊन जायचं, तिथं व्हायचं. कांदा असेल तो पण घेऊन जा, कालभैरवांना व्हायचं. तिथे गेल्यानंतर आपण कालभैरवाला कालभैरवाष्टक 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. 11 वेळा कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर ते केल्यानंतर, ती सेवा केल्यानंतर सरळ आपल्या घरी यायचं, कुठेही जायचं नाही. कालभैरवांची सेवा का बरं करायची? का बरं प्रत्येक अमावस्याला आपण कालभैरवला जात असतो? बघा, प्रत्येक अमावस्याला आपल्या जवळच्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं. आमच्या इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, त्याच्या बाजूला कालभैरवाचं जुनं आणि प्राचीन मंदिर आहे. आपल्या एरियामध्ये जे कोणतं मंदिर असेल तिथं प्रत्येक अमावस्याला जे महाराजांची सेवा करतात, जे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात किंवा जे कोणत्याही गुरूंची सेवा करत असेल तर तुम्ही कालभैरवच्या मंदिरामध्ये प्रत्येक अमावस्याला जायला पाहिजे. का बरं जायचं? मी पण विचार करत सर, का बरं जातात कालभैरवला प्रत्येक अमावस्याला? कालभैरव जो अपमृत्यू, मृत्यू, काल याच्यापासून जो रक्षण करतो तो कालभैरव असतो. अपमृत्यू, मृत्यू, कोणी छळ कपट.
याच्यापासून बचावासाठी प्रत्येक अमावस्याला मी तर स्वतः जातो. प्रत्येक अमावस्याला जायचं, तिथं नारळ ठेवायचं, 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि आपल्या घरी यायचं. जो कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणतो त्याला मृत्यूचं भय नसतं. आणि कालभैरव देवता अतिउग्र म्हणतात ना, खूप अतिउग्र. कालभैरव देवता म्हणजे पोलीसचं काम करतात. पोलीस, कोणाची गाडी चोरीला गेली असेल, कोणाचे पैसे अडकलेले असेल, कोणी त्रास देत असेल, कोणी विनाकारण त्रास देत असेल, असतात ना असे खूप लोक असतात, चांगले लोक असतात तर वाईट लोक असतात. तुम्हाला कोणी जर त्रास देत असेल, कोणी काही करत असेल, तर आपण पहिले सगळ्यात पहिले महाराजांना नारळ ठेवायचं. आणि कालभैरव देवता हे पोलिसांसारखं काम करतात, फौजदार सारखं काम करतात. कधी लक्षात ठेवा, आयुष्यात तुमची गाडी चोरीला गेली, तुम्हाला कोणी त्रास देत आहे, विनाकारण तुम्हाला त्रास देत आहे, हे करताय, ते करताय, त्रास देत आहे, तर तुमची कोर्ट केस चालू आहे, काही चालू असेल तर काय करायचं, पहिले महाराजांना नारळ ठेवायचं, कालभैरवच्या मंदिरात जायचं आणि कालभैरव देवतांना म्हणायचं की आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून आमची आमची ही ही समस्या आहे. कोर्ट मॅटर असेल, घाबरणं असेल, खूप जण घाबरता, भूत पिशाच असं निकट नाही यावे, तसं आहे. तुम्हाला भूत कशाचा त्रास असेल, कोर्ट मॅटर असेल, कोणी त्रास देत असेल विनाकारण, असं म्हणून तुम्ही त्यांना तिथं कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणायचं. कोर्ट मॅटर असेल, कोर्ट मॅटरची जी झेरॉक्स असेल ती तिथं समोर ठेवा, वापस आणायची आणि कालभैरवाष्टक म्हणायचं. जो तुम्हाला जो त्रास देणार असेल त्या व्यक्तीला त्रास व्हायला चालू होतो. हा माझा अनुभव आहे, माझा अनुभव आहे. म्हणून कालभैरव अष्टक आणि प्रत्येक अमावस्याला न चुकता, तुम्हाला आमंत्रण द्यायला पाहिजे, न चुकता प्रत्येक अमावस्याला आपल्या जवळच्या कालभैरवच्या मंदिरात जायचं, तिथं नारळ घेऊन जायचं. सकाळी जा, संध्याकाळी जा, कधी जा, आणि तिथं नारळ ठेवून 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. कालभैरवाष्टक जर तुम्ही प्रत्येक अमावस्याला जर कालभैरवच्या मंदिरात जर गेले तर तुम्हाला सगळ्या गोष्टीपासून संरक्षण होतं बघा, सगळ्या गोष्टीपासून. अपमृत्यू, मृत्यू, भय, चिंता, व्याधी, सगळ्या गोष्टी निवारण जो करत असतो तो कालभैरवनाथ असतो. अतिउग्र देवता, त्यांची आपण फोटो हे आपण घरात ठेवत नाही, देव घरात ठेवत नाही, त्यांच्या स्थानावर जायचं, त्यांच्या स्थानावर जायचं. प्रत्येक अमावस्या, आता मी जेव्हापासून प्रत्येक अमावस्याला जातोय तर प्रत्येक अमावस्याला आपल्याला महिनाभराचं संरक्षण कवच भेटतं आपल्याला. ते आपण कसं प्रत्येक गुरुवारी महाराजांना जातो, महाराज प्रत्येक गुरुवारी असता का? नाही. श्री स्वामी समर्थ महाराज हे वर्षभर असतात, 24 तास असतात. तर प्रत्येक अमावस्याला कालभैरवच्या मंदिरात जायचं, तिथं सेवा करा. आणि ह्या शनिवारी तर प्रत्येकाने कालभैरवच्या मंदिरामध्ये जायचं, तिथं नारळ ठेवा, 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा आणि रोज कालभैरवाष्टक म्हणायची सवय लावून घ्या. ओम देवराज सेव्यमान पावनाज पंकजम.
कालभैरवाष्टक रोज एक वेळा तरी आपण म्हणायला पाहिजे. जो व्यक्ती कालभैरवाष्टक रोज एक वेळा, 3 वेळा, 7 वेळा म्हणत असेल त्याच्या अवतीभोवती एक संरक्षण कवच निर्माण होतं आणि संरक्षण कवच निर्माण झाल्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारची चिंता राहत नाही. अपमृत्यू, भय, ऍक्सिडेंट हे या गोष्टीची चिंता राहत नाही आपल्याला. म्हणून येणाऱ्या 23 तारखेला प्रत्येकाने कालभैरवाला नैवेद्य घेऊन जायचा. बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, कांदा हे सगळं घेऊन जा, आपल्या घरचं घेऊन जा. आणि ते गेल्यानंतर आपण दर्शन घ्या. 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा, आपल्या घराच्या सगळ्यांना घेऊन जा, तिथे दर्शन घ्या. कालभैरवाच्या मंदिरात गेल्यानंतर त्यांचे जे पाद्य असतात, पाय असतात, पाय, ते पाय चेपायचे. चेपायला म्हणजे ते पायाला हात लावा. आपण कसं पांडुरंगाच्या मंदिरात गेल्यानंतर पहिले पायाला हात लावतो त्यांच्या चरणाला आणि डोकं टेकवतो, तसंच कालभैरवाच्या मंदिरात गेल्यानंतर त्यांच्या पायाला हात लावा, आपलं डोकं तिथे चरणावर ठेवा आणि ओम श्री कालभैरवाय नमः हा मंत्र 108 वेळा जप करायचा. ओम श्री कालभैरवाय नमः, ओम श्री कालभैरवाय नमः. त्याच्याबरोबर तुम्ही कालभैरवाष्टक पूर्ण म्हणू शकता. आपण आज रात्री 9:30 पासून YouTube channel Shriketan कुलकर्णीवर आज रात्री 9:30 पासून ते शनिवारपर्यंत 23 तारखेपर्यंत रोज रात्री 11 वेळा कालभैरवाष्टक आपण सामूहिक घेणार आहोत. YouTube channel Shriketan कुलकर्णीवर 9:30 वाजता प्रत्येकाने यावं. 11 वेळा कालभैरवाष्टक आपण सामूहिक घेणार आहोत. कालभैरवाचा मंत्र घेणार आहोत 10 मिनिटं. ही सेवा आपण रोज आज रात्री 9:30 वाजेपासून आपण रोज घेणार आहोत. प्रत्येकाने ह्या सेवेला अवश्य यावे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.